आज आपण या व्हिडिओमध्ये 500 रुपयांच्या नोटांबाबतीत केंद्र सरकार व भारतीय रिझर्व्ह बँक अर्थात RBI ने एक अत्यंत महत्त्वाची नवीन अपडेट दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नोटबंदी झाल्यापासून लोक नवीन आणि जुन्या नोटांबाबत खूपच सावध व सतर्क झाले आहेत. विशेषतः 500 रुपयांच्या नोटांबाबतीत लोक जास्तच जागरूक व सतर्क राहतात. तुमच्याकडेही या 500 रुपयांच्या नोटा असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. सध्या देशातल्या चलनामध्ये सर्वात मोठ्या रकमेची नोट ही 500 रुपयाचीच आहे. अशातच सोशल मीडियावर गेल्या काही दिवसांपासून 500 रुपयांच्या नोटेबाबतीत एक पोस्ट म्हणजेच एक मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे मेसेज, व्हिडिओ व्हायरल होतच असतात. यापैकी प्रत्येक पोस्ट मेसेज हा खरा म्हणजे सत्य असेलच असे नाही. अनेक वेळा खोटे बनावट मेसेज, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून बऱ्याच लोकांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक देखील केली जाते. अशातच सध्या सोशल मीडियावर 500 रुपयांच्या नोटांवरील नंबरमध्ये स्टार चिन्ह असलेल्या नोटा या खोट्या, फेक असल्याचा मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हायरल मेसेजमध्ये असे लिहिले आहे की, म्हणजे असे सांगण्यात आले आहे की जर का तुमच्याकडे स्टार चिन्ह असलेली 500 रुपयांची नोट असेल तर सावध व्हा, ही नोट खोटी व बनावट आहे, असा दावा या मेसेजमध्ये करण्यात आला आहे. मात्र महत्वाचे म्हणजे हा मेसेज पूर्णतः खोटा, बनावट व लोकांची दिशाभूल करणारा आहे. या मेसेजवर अजिबात विश्वास ठेवू नका. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने स्टार चिन्ह असलेल्या 500 रुपयांच्या नोटांसंबंधी अलीकडेच एक स्पष्टीकरण देखील दिले आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सांगितले की स्टार चिन्ह असलेल्या 500 रुपयांच्या सर्व नोटा पूर्णपणे खऱ्या आहेत, म्हणजेच त्या चलनामध्ये सर्वत्र मान्य आहेत. 10 रुपयांपासून ते 500 रुपयांपर्यंतच्या अशा अनेक नोटा सध्या चलनात आहेत, ज्यामध्ये सिरीजच्या म्हणजे मालिकेच्या मध्यभागी 3 अक्षरानंतर स्टार चिन्ह आहे आणि नंतर उर्वरित अंक लिहिलेले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे म्हणणे आहे की क्रमांकासह असलेले स्टार चिन्ह असे सूचित करते की ती नोट बदललेली किंवा पुन्हा जारी केलेली आहे, त्यामुळे काळजी करण्याची अजिबात गरज नाही. स्टार चिन्ह असलेल्या सर्व नोटा खऱ्या आहेत. व तसेच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत सरकारची सत्यता पडताळणी करणारी संस्था प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने म्हणजेच PIB ने याबाबतीत गुरुवारी म्हणजेच गुरुवार दिनांक 31 जुलै 2025 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून एक ट्विट करून या संदर्भात मोठा खुलासा केला आहे. केंद्र सरकारच्या PIB fact चेकने म्हटले आहे की 500 रुपयांच्या नोटेबाबतीत सोशल मीडियामध्ये व्हायरल केला जाणारा मेसेज हा पूर्णपणे खोटा व बनावट आहे. या मेसेजच्या माध्यमातून लोकांची दिशाभूल केली जात आहे व त्यांची फसवणूक केली जात आहे. त्यामुळे अजिबात घाबरू नका. अशा स्टार चिन्ह असलेल्या 500 रुपयांच्या नोटा वैध आहेत, म्हणजेच या नोटा बाजारात चालू शकतात.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.